गोरक्षणाच्या कार्याचा बहुमान, सीताराम म्यानेवार मुंबई येथे राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित. बुधवारी मुंबई येथे गोमाता चंद्रासहित स्वीकारला पुरस्कार. वसमत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते सीताराम म्यानेवार यांना त्यांनी केलेल्या गोसेवा व गोरक्षणाच्या उल्लेखनीय कार्याची दामाजी एक्सप्रेस या वृत्तपत्राने दखल घेऊन त्यांना बुधवारी दिनांक तीस रोजी राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे पुरस्कार स्वीकारताना व्यासपीठावर चंद्रा कालवड उपस्थित होत्या. वसमत येथील सीताराम म्यानेवार हे वसमत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष असून भारतीय जनता पक्षाचे सक्रिय पदाधिकारी आहेत. आपली राजकीय भूमिका वटवत असताना त्यांचे सामाजिक काम वाखाणण्याजोगे आहे. गोरगरीब वंचितांसाठी त्यांची अहोरात्र सेवा सुरू असते. त्याचबरोबर गोसेवा व गोरक्षणाचे मोठे कार्य त्यांचे हिंगोली जिल्ह्यात पाहायला मिळते. मुख्यतः आजारी असलेल्या गायी व इतर जनावरांना स्वखर्चाने उपचार करण्यापासून त्यांचे कार्य सुरू असते. त्यांच्याकडे चंद्रा नावाची कालवड असून त्यांनी काही महिन्यांपूर्वी संपन्न झालेल्या प्रयागराज येथील कुंभमेळ्यात चंद्रासोबत दर्शनाचा लाभ घेतला. तसेच अनेक ज्योतिर्लिंग व देवस्थान येथे चंद्राचे दर्शन घडवून आणले. या गोसेवा व गोरक्षणाच्या कार्याची मुंबई येथील दामाजी एक्सप्रेस या वृत्तपत्राने दखल घेत त्यांची राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कारासाठी निवड केली होती. बुधवारी दिनांक तीस जुलै रोजी मुंबई येथे आयोजित सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते त्यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी पुरस्कार स्वीकारताना व्यासपीठावर चंद्रा उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य असलेल्या मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त मान्यवर: आनंद शिंदे, मुंबई, गायन. सीताराम म्यानेवार, हिंगोली, गोसेवा. ॲडव्होकेट शरद बनसोडे, मुंबई, विधी. सुशांत शेलार, मुंबई, अभिनेता. किशोर महाबोले, ठाणे, अभिनेता. तुकाराम बाबा महाराज, सांगली, सामाजिक. प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण ढोबळे, मंगळवेढा, शिक्षक. प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, मंगळवेढा, सहकार. सदानंद हजारे, मुंबई, अर्थ. प्रसाद कुलकर्णी, पुणे, उद्योग. प्राध्यापक प्रदीप पाटील, सांगली, साहित्य. मंदार जोशी, मुंबई, पत्रकार. विजय साळुंखे, सोलापूर, सांस्कृतिक. प्राध्यापक येताळा भगत, मंगळवेढा, क्रीडा. ॲडव्होकेट श्रीराम चौधरी, पुणे, विधी. नितीन इंगोले, सांगोला, उद्योग. विनायक यादव, मंगळवेढा, सरपंच. विनोद राऊत, मंगळवेढा, उद्योग. करुणा शिवशरण, मोहोळ, उद्योग. विकास यादव, कुर्डुवाडी, शिक्षण सेवा. बाबुराव हिप्परगी, बार्शी, शिक्षण रत्न. महादेव बनसोडे, ठाणे, सामाजिक. संजय आदाटे, मंगळवेढा, कृषी आदींचा समावेश आहे. सीताराम म्यानेवार यांचा राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान झाल्याबद्दल त्यांचे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन केले जात आहे.